नमस्कार, RP recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शरीरासाठी पौष्टिक असे तांदळाचे लाडू. तर त्यासाठी लागणारे सर्व साहित्य आपण आता इथे पाहूयात.
आपण इथे हे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आपण पूर्ण 1 वाटी घेतलेले आहेत. इथे आपण 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि इथे 1 वाटी आपण खोबरा घेतलेला आहे, सुका खोबरा. इथे आपण 5 चमचे होईल इतकं साजूक तूप घेतलेलं आहे आणि इथे आपण हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्हाला हवे असतील तेवढे तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त. हे सर्व साहित्य आपलं तांदळाचे लाडू बनवण्याचं आहे. हे जे आपण तांदूळ घेतलेले आहेत हे आपल्याला स्वच्छ धुवून भिजत ठेवायचे आहेत. तर आता आपण पहिले तांदूळ स्वच्छ धुवून भिजत ठेवूयात. इथे आपण तांदूळ सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण या तांदळांमध्ये पाणी ठेवूयात. या तांदळांमध्ये आपण पूर्ण टोप जेवढा आपण काही भांडा घेतलेला आहे त्या भांडा भरून पाणी ठेवायचं आहे. आपण इथे 1 वाटी तांदूळ घेतलेले आणि त्यामध्ये 2 वाटी होईल इतकं पाणी ठेवलेलं आहे. आपण आता हे अर्धा तास तांदूळ चांगले भिजवून घेणार आहोत. म्हणजे तांदूळ भिजवून ठेवले की तांदूळ चांगले फुलतात सुद्धा, म्हणून आपण हे तांदूळ भिजत ठेवलेले आहेत. आपला इथे अर्धा तास सुद्धा आता झालेला आहे आणि त्याच्यावरचं आपण झाकण काढून घेतोय. पहा, आपले तांदूळ सुद्धा चांगले फुललेले आहेत. आता आपण यामधलं सर्व पाणी काढून घेऊयात. पहा, इथे आपले सर्व तांदूळ सुद्धा काढून झालेले आहेत. आता आपण हे 15 मिनिटासाठी, 10 ते 15 मिनिटासाठी पूर्णपणे वाळवण्यासाठी ठेवूयात. म्हणजे यामधलं सर्व पाणी बाहेर निघेल आणि मस्तपैकी असे सर्व तांदूळ आपले निथळून निघतील. जेव्हा आपण यामधलं पाणी काढतो तेव्हा एकतर चाळणीमध्ये तांदूळ ठेवायचे, नाहीतर पूर्णपणे पाणी काढून 5 ते 10 मिनिटासाठी पंख्यावरच वाळत ठेवायचे. पण आपण इथे पंख्यावर वाळत न ठेवता चाळणीमध्येच 10 ते 15 मिनिटासाठी ठेवणार आहोत, म्हणजे सर्व पाणी निघून जाईल. इथे आपले 15 मिनिटं झालेले आहेत आणि तांदूळसुद्धा चांगले वाळलेले आहेत. त्यामधलं सर्व पाणी निघून गेलेलं आहे बाहेर. आता आपण हे खरपूस लाल रंगावर चांगले भाजून घेऊयात. इथे आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आता आपण हे तांदूळ घेणार आहोत. आता आपला तर इथे तांदूळ पूर्णपणे वाळलेले आहेत, कारण आपण त्यामधलं पाणी सर्व काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे तांदूळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅसवरच आपण हे तांदूळ पूर्णपणे लालसर होईपर्यंत, म्हणजे तांदळांचा कलर आपल्याला पूर्णपणे चेंज करून घ्यायचा आहे. एकदम लालसर होईपर्यंत तांदूळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे जे तांदूळ आहेत आपल्याला ते चांगले पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत लालसर भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे तांदळांचा कलर पूर्णपणे चेंज होईपर्यंत.
आपण आता यांना मंद गॅसवरच अलटी-पलटी करत राहूयात. इथे थोडाफार आपल्या तांदळांचा रंगसुद्धा बदललेला आहे. पहा, लालसर असा रंग आपल्या तांदळांना आलेला आहे. अजून आपल्याला हे जे मध्ये मध्ये लालसर असा तांदळांचा जो रंग दिसतोय तसेच आपल्याला पूर्णपणे तांदूळ सर्व लालसर करून घ्यायचे आहेत. आपल्या तांदळांचा सुद्धा रंग इथे पूर्णपणे बदललेला आहे आणि तांदूळ सुद्धा आपले चांगले इथे भाजून झालेले आहेत. आता आपण इथे गॅस बंद करून घेतलेला आहे. बरोबर 15 मिनिटांमध्ये आपले तांदूळ पूर्णपणे भाजून झालेले आहेत आणि एकदम कुरकुरीत असे तांदूळ झालेले आहेत. आपल्या तांदळांना असा आवाज यायला लागला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले तांदूळ पूर्णपणे भाजून झालेले आहेत. आता आपण हे तांदूळ थोडेफार थंड होण्यासाठी ठेवूयात. तांदूळ थोडेफार थंड झाले की आपण त्यांना मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घेणार आहोत. जसं आपला बारीक रवा असतो तसे हे तांदूळ आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत रव्यासारखे. इथे आपले हे तांदूळ सुद्धा थंड झालेले आहेत. आता आपण हे तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. पूर्णपणे आपल्याला रव्यासारखे तांदूळ बारीक करून घ्यायचे आहेत. जसं आपण दुकानातून बारीक रवा आणतो तसं आपल्याला हे तांदूळ सुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. पहिले आपण एवढेच तांदूळ बारीक करून घेऊयात. आपण इथे तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत. पहा, अशा प्रकारे आपल्याला तांदूळ बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम बारीक रवा असतो तसे आपले तांदूळ बारीक करून झालेले आहेत पूर्णपणे. हे पहा, आपले इथे सर्व तांदूळ आता बारीक करून झालेले आहेत. पूर्णपणे असा आपला रवा तयार झालेला आहे इथे. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. आपण इथे परत एकदा कढई तापत ठेवलेली आहे आणि इथे आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण हे जे तूप घेतलेलं ते सुद्धा मिक्स करून घेणार आहोत. तूप आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. आपल्या इथे तूपसुद्धा चांगलं तापलेलं आहे. आपण हे जे गूळ घेतलेलं एक वाटी, ते गूळ आपण तुपामध्ये चांगलं मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण एक वाटी आपण गूळ घेतलेलं ते सर्व गूळ आपण तुपामध्ये मिक्स केलेलं आहे. आता हे आपल्याला गूळ पूर्णपणे विरघळवून घ्यायचं आहे आणि तुपामध्ये गूळ एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्णपणे मंद गॅसवरच आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचं आहे आणि तुपामध्ये एकजीव करून सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. इथे आपलं गूळ सुद्धा मस्तपैकी तुपामध्ये मिक्स झालेला आहे. आपण हे ड्रायफ्रूट्स घेतलेले ते ड्रायफ्रूट्स सुद्धा आपण तूप आणि गुळामध्ये मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून आपले ड्रायफ्रूट्स चांगले भाजून निघतील. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स आधी भाजून घेतले तरीसुद्धा चालेल. आपण इथे गूळ आणि तुपामध्ये मिक्स केलेले आहेत. इथे आपले ड्रायफ्रूट्ससुद्धा तूप आणि गुळामध्ये मिक्स झालेले आहेत. आता आपण ह्यामध्ये हे जे रवा तयार करून घेतलेला आहे तांदळाचा, हे आपण ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. पूर्णपणे आता सर्व आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये.
गूळ, तूप आणि रवा म्हणजे जे तांदळाचं आपण बारीक मिश्रण करून घेतलेलं आहे हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे चांगलं. आपण या मिश्रणामध्येच हे 2 चमचे होईल इतकं पाणीसुद्धा मिक्स करून घेणार आहोत. पहा, यामध्ये आपण 2 चमचे होईल इतकं पाणी मिक्स करून घेतलेलं आहे आणि सोबतच आपण हे जे बारीक खोबरं करून घेतलेलं ते सुद्धा सर्व मिक्स करून घेणार आहोत. आता हे सारण सर्व आपण पूर्णपणे एकजीव करून घेऊयात. फक्त सर्व सारण करताना आपल्याला गॅस पूर्णपणे मंद करूनच घ्यायचं आहे, नाहीतर मग खाली करपेल. पहा, पूर्णपणे आपण मिक्स करून घेतोय. खोबरा, ड्रायफ्रूट्स, गूळ आणि तूप आणि आपण जे तांदळाचा रवा तयार करून घेतलेला आहे ह्या सर्वांचं एकत्रित आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला लाडू करायला सुद्धा सोपं जाईल. हे सारण आता आपण 5 मिनिटं असंच मंद गॅसवर ठेवणार आहोत. आपण जे तूप घेतलं होतं ते सर्व तूप आपण त्यामध्ये मिक्स केलं नव्हतं, अर्धं तूप आपण ठेवलं होतं ते आपण मी ते वरून ॲड केलेलं आहे, म्हणजे छानपैकी असा तुपाचा सुद्धा सुगंध सुटेल म्हणून आपण वरून 2 चमचे तूप ॲड केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरून जास्त तूप ॲड केलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे तुपाचा छान वाससुद्धा सुटेल. आता आपण 2 ते 3 मिनटं ह्यांना मंद गॅसवर असंच ठेवून ठेवूयात. आता आपल्या इथे 2 ते 3 मिनटंसुद्धा झालेले आहेत आणि पहा आपल्या इथे मस्तपैकी असं सारणसुद्धा तयार झालेला आहे लाडवांचा. पहा, तांदळाच्या लाडवांचा पूर्णपणे असं आपल्या इथे सारण तयार आहे. म्हणजे सारण गरम असतानाच त्याचे मस्तपैकी असे लाडू करून घेऊयात. सारण आता आपण गॅसवरून काढून घेतलेलं आहे. आता गरम गरमच आपल्याला याचे लाडू करून घ्यायचे आहेत. हाताला थोडासा तेल किंवा तूप लावून घ्यायचा आणि गरम गरमच याचे आपण लाडू करून घ्यायचे, नाही थंड झाल्यावर याचे लाडू अजिबात होत नाहीत. अशा प्रकारे आपल्याला याचे गरम गरमच लाडू करून घ्यायचे आहेत. पहा, अशा प्रकारे पूर्णपणेच गोल आकार येईल असं नाही, कारण सारण आपल्या इथे पूर्णपणे गरम आहे, त्यामुळे जसे होतील तसे आपल्याला लाडू करून घ्यायचे आहेत. जसे आपण बाकीचे लाडू करतो त्याप्रमाणेच आपल्याला 2 बोटांच्या सहाय्याने लाडू करून घ्यायचे आहेत. हे लाडू करताना खरंच खूप हात भाजतोय, पण त्यासाठी काही आपल्याला ऑप्शन नाही. गरम असतानाच आपल्याला हे लाडू करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हातामध्ये पिशवी टाकून सुद्धा लाडू करू शकता. एक लाडू झाला की लगेच दुसरा लाडू करायच्या आत पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा, म्हणजे हाताला चटके सुद्धा फार कमी लागतील.
आपण हे जे तांदळाचे लाडू केलेले आहेत हे लाडू केल्या केल्या आपल्याला लगेच खायचे नाहीत. एक दिवस आपल्याला हे डब्यामध्ये पॅक करून बाहेरच ठेवायचे आहेत, म्हणजे फ्रीजमध्ये न ठेवता आपल्या घरातच ते ठेवून द्यायचे आहेत, डब्याला झाकण घट्ट लावून. जर फ्रीजमध्ये लाडू ठेवले तर मग ते एकदम कडक होऊन जातात आणि आपला रवा फुलणार सुद्धा नाही. पटापट आपल्याला हे सर्व लाडू करून घ्यायचे आहेत. आता इथे बोलता बोलता आपले सर्व लाडू सुद्धा बनवून झालेले आहेत. इथे आपले मस्तपैकी असे तांदळाचे लाडू तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.